ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील संस्थापक असलेल्या अंकुर ट्रस्ट या स्वयंसेवी संस्थेत एकूण सत्तर कातकरी आणि स्थलांतरित मजुरांची मुलं शिक्षण घेत आहेत. आज या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात श्रीमती नसरीन मणियार, श्रीमती दीपाली आणि संदीप फडणीस, श्री विलास पाटील आणि संस्थेचे विश्वस्त श्री ए राज हे उपस्थित होते. यावेळेत आदिवासी बालकांनी उपस्थित महिला पाहुण्यांना राखी बांधून, झाडांना राख्या बांधून पर्यावरणपूरक रक्षाबंधनास सुरुवात केली आहे. आदिवासी बालकांना अंकुरच्या कार्यकर्त्या कुमारी श्रुती तिमाने यांनी इको फ्रेंडली राख्या बनवायला शिकवल्या. यावेळेस श्रीमती फडणीस मॅडमनं मुलांना शिक्षणाचं महत्त्वही पटवून दिलं.
छान अभ्यास करू शकाल, बरोबर की नाही? आणि मुलींना मला हे सांगायचं आहे की आपण जसं जसं मोठं होतो तसं तसं आपल्याला असं छान नटावं थटावं असं छान छान वाटत असतं.
एवढी गरमी.
छान नटा, छान नटा, पण छान वागा, छान अभ्यास करा, छान शिक्षण घ्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहा, स्वतःच्या पायावर उभ्या राहा आणि तेच देशाचं रक्षण आहे. म्हणून रक्षाबंधना दिवशी मला हे दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल मी सरांचे आभार मानते. मॅडम आज नाही आहेत, वैशालीबाई मॅडम, तर त्यांचेही मी आभार मानते आणि तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद. छान गोड बोला.